तर गाईज, तुम्ही बघू शकता, इथून हा असा अरुंद रस्ता आहे, थोडासा नागमोडी वळणे टाईप. हे काजूचं झाड आहे, काजू लागलेला आहे, तुम्हाला दाखवतो. इथे हा काजू समोरच दिसत आहे. हा बघा, इथे शूट करतो मी. इथे छोटे छोटे काजू या झाडाला लागलेले आहेत आणि इथे मोहर आलेला आहे. काजू थोडेसे काजू लागलेले आहेत, जास्त नाही या झाडाला काजू लागलेले आहेत. ही बघा आपली लाल परी ST जी ही प्रवासातून जात आहे. सगळ्यांना आनंद आणि उत्साह देणारी लाल परी ज्याला आपण बोलतो, ती इथून गावातून जात आहे. आणि इथे हे घर बांधण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघताय. या बाजूला मंदिर बांधण्याचं काम चालू आहे. सकाळचे 10:15 झाले आहेत आणि तुम्ही परिसर बघू शकता सकाळच्या 10:15च्या दरम्यान कसं वातावरण आहे. ही आमची कमानी आहे स्वागत कक्षाची.
पोवायला पण जायचं बोलायचं.
नील्याला पण, नील्या बोलते मला पण जरा ती सेल्फी स्टिक द्या, मला पण काहीतरी बघायचं आहे. तर सुरुवातीला थांब जरा नील्या, आपण एक हे बघा, सुस्वागतम असं हे लिहिलेलं आहे. आणि ही आमची श्री केदार चंडिका ग्रामदेवता प्रवेशद्वार बेलसई चौथई हा परिसर आहे. हा स्वागत गेट आहे गावी येण्याचा, तुम्ही बघत आहात. एक फोटो.